महाविकास आघाडीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ आज वर्धा येथे भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही सभा याआधी वर्धा येथील बोरगाव मेघे येथील मैदानात आयोजित करण्यात आली होती, परंतु पावसाचं वातावरण बघता ही सभा सरोज मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी या ठिकाणी भव्य अशी तयारी करण्यात आली आहे. आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चेअर्स, खुर्च्या आणि त्याचसोबतच बाहेर सुद्धा त्याच प्रकारच्या चेअर्स वगैरेची व्यवस्था करण्यात आली आहे. या स्टेजवरून उबाठा गटाचे सुषमाताई अंधारे ते आणि राष्ट्रवादीचे फौजिया खान हे या ठिकाणी आपलं संबोधित करणार आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आता सुषमाताई अंधारे, फौजिया खान या नेमकं आता या वर्ध्यावरून काय संबोधित करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.